तुझं नाव काय?
माझं नाव राणी.
बर, तुला फिरायला आवडतं का?
हो, आवडतं ना, खूप आवडतं मला फिरायला.
तुझं शिक्षण काय झालंय?
कामापुरतं झालेलं आहे.
तुझं आवडतं स्थळ कोणतं?
स्थळाचं तर विचारूच नका हो. जे मला आवडतं ते माझ्या घरच्यांना आवडत नाही, जे घरच्यांना आवडतं ते मला आवडत नाही, आणि जे आम्हाला दोघाला आवडतं ते पोराच्या घरच्यांना आवडत नाही. विचारूच नका.
स्वयंपाक करता येतो का?
हो, येतो करता. मॅगी बनवते मी आणि ऑर्डर करता येतं.
कपडे धुता येतात का?
हो, मशीनला लावता येतात ना, पण बटन चालू करायचं विसरून जाते कधी कधी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
बरं, तुझ्या काय अपेक्षा आहेत मुलाकडून?
माझ्या अपेक्षा मुलगा सरकारी नोकरीवाला पाहिजे, त्याला थोडीफार शेती पण पाहिजे, त्याच्यानंतर त्याला कपडे धुता आले पाहिजे, भांडे घासता आले पाहिजे, स्वयंपाक करता आला पाहिजे आणि मला फिरायला घेऊन गेलं पाहिजे आठवड्यातून एकदा तरी, आणि पिक्चरला घेऊन गेलं पाहिजे एकदा तरी आठवड्यातून, आणि खूप मोठा बंगला पाहिजे आणि एक दोन नोकर पाहिजे साफसफाई करायला बंगल्याची, कारण की माझ्या हात
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
एक बोलू का?
काय?
तुझं शिक्षण कामापुरतं, पण तुझ्या अपेक्षा तर एवढ्या मोठ्या आहेत.
कशाला विचारलं मग?
有人，
मला विचारायचं. ए मम्मी, बघ ना काय पाहुणे कशी करताय.
सुनबाई, पाणी आण ना प्यायला.
हो, आणते आणते. हं, घ्या.
सुनबाई, एक ग्लास पाणी आण रे.
हो, आणते आणते. हं, हे घ्या.
सुनबाई, पाणी आण रे.
काय हो, तुमचं तेच तेच असतं, पाणी आणि आण. मला नाही वेळ आता, मी चालले मैत्रिणीबरोबर शॉपिंग करायला. घ्या तुमच्या हाताने पाणी, जा.
ए, राणी, तुला सांगितलं होतं ना तिथं मी तुरीला पाणी धरीत होतो तिथं, कपाशी पशी ते बाहेरच खुरपणी चालू होती. तुला यायला काय झालं होतं रे?
आता म्हणजे?
हं, म्हणजे काय? म्हणजे मी किती वेळ वाट पाहत होतो तिथे. तुला काय मागं उभं राहायला पण हे होतं ते बाया खुरपत्यात का नाही तिथं मागं पाठीमागं उभं राहायला काय झालं होतं तुला?
ये बड़ी अच्छी बात कही आप। ठीक।
तुम्ही होते की बायाच्या पाठीमागं?
होतो का म्हणजे? तुला सांगितलं होतं ना मी तिकडे पाणी धरत होतो म्हणून तुला ते सांगितलं होतं. तुम्हाला शेतीत यायला तरी काय अडचण होती काय?
हे बघ, हे बघा, ऐकून घ्या.
लग्न पाहायला जरी आलं तरी म्हणतात काय.
有人，
बोलून घेत जा ना. सांगितलं ना तुम्हाला, माझ्या वडिलांनी पहिल्यांदाच सांगितलं होतं की माझ्या मुलीला शेतीतलं काही काम येत नाही आणि तिला शेतात अजिबात नेऊ नका.
अरे मग शेतीतलं काही काम येत नाही, मग शेतकऱ्याबरोबर लग्न तरी काय करायचं? शेतीत काय मग काय ब्युटी पार्लरचा धंदा टाकणार आहे का?
आणि तसंही मी तर आणि जर एक तर घरी काय पाहुण्याला जसं उतारलाय, तुमचा काका आला का लगेच मामा येतो, मामा आला का लगेच आत्या येते, आत्या आला का
हां. तो
有人，
लगेच तुमची बहीण येते. म्हणजे नुसतं दिवसभर का तुमचे पाहुणे.
ते तेवढंच आहे तुला. तुला फक्त माय नातेवाईकापासूनच प्रॉब्लेम आहे. तो हे सगळे ते बरी वाटत तुला माहेरची मंडळी.
有人。
आणि आमचं कोणी सासरचं असलं म्हणजे लगेच तात्या आला आणि मामा आला आणि काका आला. मला तुमचं एक कळत नाही, मुलीच्या वडिलाला आता मुलाला तर शेती लागते, पण आमची मुलगी तर शेतात गेली नाही पाहिजे.